उगाच्या तोंडाची हवा घालवणारा नको मायदा निघाला पाणी आणि कुठल्या सारखं नको तर आणि गुवाने पाणी केली आता बुवा मी त्यांनी पाणी काही काही नव महिलीच माहिती आपण बारा करतोय किती वेळ बारा केले पाहिजे समजलं बतल पाहिजे पण त्यांना ते समजत नाही तर बघा पहिला विषय म्हणजे विशाल तुम्ही शेवटी शक्तीच्याच आला ना, ना दर दर आता असं का म्हणाले तर रुवांच्या बारीमध्ये चार मुली न्यात जातात बघितल्या तर सगळ्यांनी बघितल्या की नाही तर रुवा तुम्ही आपण शक्ती करतोय थोडक्यात येणार आहे गुवा आपण शक्ती करतोय आणि इथे आपल्याला बोलायला गेलं तर तुम्ही काना तुम्ही कानाची बाजू घेणार मी राधेची बाजू घेणार म्हणजे या रनाकणात मी राधा तर हे श्रीकृष्ण आणि गुवा येऊन चार मुली नाचवतात तर गुवा तुम्ही एखादी लहान बोल नाहीतर बापे सुद्धा तर तरी चालणार असता पण तुम्ही मुली नाचवता तुमच्यावर आणि त्यानंतर माझ्या फटाकड्या वाजवणार मी तुमचे सुतली बाम वगैरे कुठे लपवून ठेवला असेल ना तो वाटतो हा आता टाईम नाहीये म्हणून जास्त काहीच बोलणार नाही त्यानंतर ुवानी गवळण घेतली आता तुवानी गवळणीच्या आधी अजून काहीतरी गवळण घेतली अगं ते ना थोडं तुमचं गवळणी त्यानंतर गवळणीच्या आधी काहीतरी वेगळंच घेतात म्हणजे छोटस काहीतरी गवळणी घेतात आणि नंतर गवळणीला सुरुवात करतात आता बुवा मला सांगा तुमच्या नदी कोणत्या गवळणीला मी काढ देऊ बरोबर भुवनची गवळ नंतर होती माझ्या भुवनची गवळ काय होती आता मला व्यवस्थित ऐकायला आलेली नाहीच आहे कारण भुवा काय कळून गेलेत ना खरंच काय ऐकायला व्यवस्थित तरी भुवांची गवळ काय होती मला माझी कशाची भीती ग भीती ग मध्ये काय बोल काय स्पष्ट ऐकायला नाही भारी दिसते तुझी गरज बुवा लग्न झालंय सांभाळून बायकोला तर वारे ऐकली ना बायको येऊन कान मिळेल पहिला बोलतोय काय चाललंय हा असाय म्हणायचंय शक्ती दुरा नाही

म्हण काय म्हणत प्रत्येकाची गागडे एक वाट आहे आणि दोरा दाखवू नको विशाल या वडील शेळाची तुझी गा विचार तुम्हाला जर आतमध्ये असला तर बाहेर येऊन मी प्रश्नाचं उत्तर देते त्याकडे मी प्रश्न बघा उत्तर असं आहे ग दोळ्यात दोन केळीचा नवरा आहे ऋषी दुर्वासा जर उत्तर माझ्या वाचनातून हे गेलेलं आहे जर उत्तर बरोबर असेल बर तर बुवा मी जेव्हा दुसऱ्या बारी केली तेव्हा ते सांगावं की उत्तर बरोबर होत बर बर त्यानंतर गोल्डन इंडिया फॅसिलिटी मॅनेजमेंट शशी गोळकर यांकडून पाचशे रुपयाचे पारदर्शिक आलेलं आहे राजमाटा आभारे आहे युवा संघटन आडवली टाकेवाडी यावरून छोटस गीत सादर करते बनवून संघटन आडोली टाकेवाडी हे त्यांचे गा युवा sure. संघटन आडोली टाकेवाडी हे त्यांचे गा oh. तालुक्यात रत्नागिरीत गाजवै त्यांचं ना याच्या तालुक्यात रत्नागिरीत गाजत त्यांचं ना

जीवांचा मृत्यू झाला त्यांच्यावरून एक श्रद्धांजली गीत घेते होते प्रवासी आनंदात शेवटचं गीत आहे आणि नंतर माझी बायकी संपवणार आहे झेप घेतली अवकाशात प्रवासी आनंदात पखा? काही जी माणसं बसली होती ती काही काही जण त्यांची स्वप्न साकार करण्यासाठी पुढे जाणार होती तर काही जण आईला भेटायला बाबाला भेटायला भाऊला भेटायला आणि बहिणीला भेटायला जाणार होती

आनंदात काही सांग कशी दयाली देवा सांग कशी ना देवा काय होता गुला काय होता गुला आज मी झाला

करते आणि माझी दुसरी बारी इथे संपली असं जाहीर करते आणि पुन्हा एकदा माझी दुसरी बारी बघण्यासाठी जे इथे सर्व रसिक जमलेले आहेत त्यांना सुद्धा दुसऱ्या वर्गात पुन्हा एकदा शाहिरी मानाचा मुद्रा करते आणि माझी बारी तुम्ही नीट ऐकली यासाठी आभार मानते आणि माझी बारी ते संबोधते आणि गोवाला दुसऱ्या बारीच्या शुभेच्छा दिलेल्या